नमस्कार प्रेक्षक हो, एकेकाळी नवनाथांची भक्ती आणि सप्तशृंगी मातेची आराधना करणारे आणि पारंपरिक रीतिरिवाजांमध्ये अडकलेले नाशिक जिल्ह्यातील शांताराम रामचंद्र भागवत यांचा जीवनप्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. ड्रायव्हिंगच्या धकाधकीच्या कामात आणि संसाराच्या जबाबदाऱ्या सांभाळताना त्यांनी भक्तीचा खरा मार्ग कसा शोधला? पारंपरिक साधनांमध्ये उत्तर न मिळाल्याने ते संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाकडे वळले. प्रारंभी केवळ उत्सुकतेने सुरू झालेला हा प्रवास त्यांना मोक्षाच्या मार्गावर घेऊन गेला. नवनाथांची भक्ती सोडून त्यांनी शाश्वत भक्ती स्वीकारली. केवळ सद्भक्तीच्या जोरावर त्यांचे व्यसनमुक्त होणे, शारीरिक व्याधींवर विजय मिळवणे आणि मानसिक शांती प्राप्त करणे हे सर्व थक्क करणारे आहे. परमात्म्याच्या कृपेने त्यांच्या जीवनात घडलेल्या चमत्कारांनी त्यांच्या श्रद्धेला अधिक बळ दिले. या साऱ्या अनुभवांची कथा आज त्यांच्या शब्दातून ऐकायला विसरू नका. चला, शांताराम रामचंद्र भागवत यांचा प्रेरणादायी प्रवास त्यांच्याकडूनच ऐकूया.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
शांताराम रामचंद्र भागवत,
आपण कुठून आलात?
Nashik, Maharashtra.
आपला व्यवसाय काय आहे?
ड्रायव्हिंग.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार दहामध्ये.
त्यापूर्वी आपण कोणती भक्ती साधना करत होतात?
नवनाथांची भक्ती आणि सप्तशृंगी मातेची भक्ती, परत आणखीन घरातील देव वगैरे ते दररोज सकाळी आंघोळ वगैरे घालणे, त्यांना पानफूल वाहणे इत्यादी देवांची भक्ती करत होतो.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कसे आलात?
आमचे नातेवाईक आहे, त्यांनी नामदीक्षा घेतलेली होती. त्यांना मी एका वेळेस जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला सांगायला गेलो तर ते म्हणाले मला तो कार्यक्रम नाही चालत. तर मग मी म्हटलं का नाही चालत, तुमच्याकडे जर विटाळ वगैरे असेल तर तुम्ही पण माझे नातेवाईक मला पण हे करायला पाहिजे. आणि ते म्हणे नाही तसं काही नाही, पण मला चालतच नाही. म्हटलं मग ठीक आहे, मला नेमकं काय आहे, कशी आहे भक्ती तीच थोडी समजून सांगा. ते मला बोलले एक दिवशी तुम्ही माझ्याकडे या. तर मग मी त्यांच्या घरी गेलो आणि त्यांनी संत रामपालजी महाराजांचा सत्संग लावला टी व्हीवर. तर ते टी व्हीवर सांगताना महाराज डायरेक्ट बोलायचे क कौन ब्रह्मा का पिता है, कौन विष्णू की माँ है, कौन शंकर का दादा है. मी थोडा विचार करायला लागलो, ब्रह्म विष्णू महेश त्यांना पण आई वडील आहे, दुर्गा मातेचा पती कोण? तर मी म्हटलं दुर्गा मातेला सुद्धा पती आहे. तर मग ते म्हणे बरोबर आहे.
म्हणून मग मी थोडा विचार करायला लागलो आणि त्यांना परत म्हटलं, मा मला या भक्ती चांगली समजून सांगा आणि मी ती भक्ती करायला तयार आहे. त्याच्यानंतर ते जवळजवळ दोन तीन दिवसांनी माझ्या घरी आले आणि दोन चार आणखीन नामोपदेश घेतलेले त्या व्यक्ती आल्या माझ्याकडे आणि व्यक्तींनी मला नीट समजून सांगितली ती भक्ती. त्यापूर्वी मी भागवतगीता पण माझ्या घरी वाचत होतो आणि ती भागवतगीता तेव्हा मला समजली नाही, पण त्या सद्ग्रंथांनी सर्व हे करून मला ती भागवतगीता समजून सांगितली आणि मग मी या भक्तीत आलो.
हा सर, जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वी आपण पारंपरिक भक्ती साधना करत होतात आणि नंतर आपण सद्गुरू संत रामपालजी महाराजांची शास्त्रोक्त भक्ती करत आहात, तर या भक्तीमध्ये आल्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय चेंजेस किंवा बदल असे आढळून आले?
या भक्तीमध्ये आल्यापासून मला मी बाथरूमला जर जायचं असेल तर पहिली तंबाखू खायचो, नंतर बाथरूमला जायचो. त्याच्यानंतर चार वाजेपासून तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत मी दारू वगैरे सेवन करायचो आणि संध्याकाळी जेवण झाल्यावर मला एक सिगारेट लागायचं, त्याच्यानंतर परत आणखीन पान वगैरे लागायचं, ते पण तंबाखू टाकलेलं. असं करता करता माझे ते आम सर्व व्यसनं वगैरे मुक्त झालो आणि या भक्तीत आल्यापासून म्हणजे त्यात तो एक माझा खूप मोठा फायदा झाला.
आ, सर, तुम्ही सांगत आहात की या भक्तीत आल्यानंतर आपल्याला जे व्यसन जडलेलं होतं हे पूर्णपणे बरे झाले, परंतु मी असं विचारत आहे की केवळ संत रामपालजी महाराजांच्या भक्तीत आल्यानंतरच हे व्यसन कसे काय हो दूर होऊ शकतात?
या मंत्रांमध्ये इतकी पावर आहे आणि आपल्याला ब्रह्माचा कोणता मंत्र, विष्णूचा कोणता मंत्र, दुर्गा मातेचा कोणता मंत्र हे काही पूर्वी माहीत नव्हतं. पण जेव्हा मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली तेव्हा मला त्या मंत्र जापाने माझे ॲटोमॅटिक हे सर्व विकार माझे दूर झाले.
आ, सर, तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्यामध्ये जे काही विकार होते, जे काही दुर्गुण होते ते पूर्णपणे दूर झाले. या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही अनुभव किंवा चमत्कार असे अनुभवायला मिळालेत का?
चमत्कार तर खूप आहे सर. चमत्कार असे चमत्कार घडले की माझे लाळ ग्रंथीमध्ये इथे स्टोन तयार झाला होता, तर तो आपली बोराची बी असती तेवढ्या मापाचा तो होता जवळजवळ, म्हणजे तो खडा जवळजवळ म्हणजे ऑपरेशन करून काढायचा होता असं डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्याबद्दल माझ्याकडं फाईल पण येते त्या डॉक्टरांची, तर ते ते मला दुसऱ्या दिवशी दाखवल्यानंतर ॲडमिट क्या करावं लागेल तुम्हाला असं बोलले मला. तर मग माझ्या मुलीनी परमात्म्याजवळ तिकडे नामोपदेश घेतलेला असताना तिकडे अर्धाच लावली, म्हणजे ते विनंती केली तिकडे फोनवर. फोनवर त्यांनी सांगितले दुपारी दीड वाजेला तुम्हाला फोन करावा लागेल, तेव्हा गुरुजी काय सांगतात त्यावर अवलंबून राहील. दीड वाजेला मला फोन करायला सांगितला आणि मी दीड वाजता फोन केल्यावर त्यांनी मला सांगितलं की खाली भक्ती बढाना, बाकी कुछ नाही करणार. त्या तेव्हापासून मी थोडी भक्ती वाढवली माझी आणि भक्ती वाढवल्यानंतर एक पाच दहा मिनिटांनी तो स्टोन माझा ॲटोमॅटिक निघून गेला. तर ते ऑपरेशन पण माझं कॅन्सल झालं. मग
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला जो काही लाळी संबंधित ग्रंथीमध्ये जो काही स्टोन झाला होता तो आपण संत रामपालजी महाराजांकडे प्रार्थना केली आणि केवळ सद्भक्तीमुळे तो स्टोन बाहेर आला. तर मला असं विचारायचं आहे की त्या स्टोनला काढण्यासाठी आपण डॉक्टरांकडे गेला होता, तर डॉक्टरांनी काही त्यासाठी काही रिपोर्ट्स केले होते का?
रिपोर्ट्स केले होते. हा तो लाळ ग्रंथीचा रिपोर्ट आहे. ते लाळ ग्रंथीचा रिपोर्ट पण माझ्याकडे आहे आणि त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, पण परमात्म्याच्या दयेने जगद्गुरू रामपालजी महाराजांच्या आशीर्वादाने तो स्टोन ॲटोमॅटिक पडून गेला. त्याच्यानंतर मला जेवण वगैरे जायला लागलं, सर्व काही माझे कार्य जे होतं ते सर्व सुरळीत चाललं. आणि दुसरा एक लाभ असा झाला की मी कान कोरायचं जे हे असतं लोखंडी धातूचं, तर त्याच्याने कान कोरत असताना माझ्या त्या पडद्याला वगैरे धक्का लागला होता. त्याच्यानंतर ते पण असंच घडलं, डॉक्टरांनी मला त्याचं पण ऑपरेशन सांगितलं होतं. माझी मोठी मुलगी आहे, ती आली होती, तिला मी माझा प्रॉब्लेम सांगितला, बेटा आई असं असं होऊ राहिलं मला, माझ्या कानाचा प्रॉब्लेम असा असं होऊ राहिला. तर ती म्हणे पप्पा डॉक्टरांकडे जाऊन या. तर डॉक्टरांनी माझी कानाची चेकिंग वगैरे केली. त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट मला ऑपरेशन सांगितलं. पण ते ऑपरेशन वगैरे सांगितल्यावर मी थोडं पन्नास साठ सत्तर हजार रुपये खर्च येईल असं सांगितलं होतं. नाशिकमध्ये प्रतिष्ठित डॉक्टर दराडे म्हणून आहे, त्यांच्याकडं मी गेलो. त्या त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं, सर तुमचं हे ऑपरेशनच करावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही, तर तुम्हाला अर्धांग वायू वगैरे पुढील काही बी होऊ शकतं. तर मग मी थोडासा घाबरलो आणि घाबरल्यानंतर मग घरी गेलो पस्तीस किलोमीटरवर. त्याच्यानंतर मला मा माझ्या मुलीला मी तो प्रॉब्लेम सांगितला, तर ती मोठी मुलगी माझी डिलेव्हरीसाठी आलेली होती माझ्याकडे. तर तिला मी सांगितल्यानंतर ती मला बोलली, पप्पा एक काम करा, काहीच करू नका, फक्त संत रामपालजींना थोडी आपण विनवणी करू, अर्धाच लावू. तर मग तिने फोन केला. फोन केल्यानंतर तिकडनं मला दुसऱ्या दिवशी अडीच वाजेला, संध्याकाळी दहा वाजेला मी फोन केला.
तिने फोन केला आणि तिच्या त्याच्यानंतर त्यांनी मला अडीच वाजेला दुसऱ्या दिवशी फोन करायला सांगितला. त्यावेळेस पण फोन केला आणि त्याच्यानंतर मग तिकडनं असं सांगितलं की फक्त भक्ती वाढवा तुमची. तर त्याच्यानंतर मग मी भक्ती वाढवायला सुरुवात केली. तो फोन ठेवताच माझा कान डायरेक्ट पूर्णपणे बरा झाला. इतका आनंद झाला मला आणि त्या तेव्हापासून माझी खूप भक्ती वाढली. आज माझे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी आजही पस्तीस किलोमीटरवर नोकरीसाठी जातो, तरी पण मला काही एक त्रास नाही आहे. आज संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादाने मी एकदम कंप्लीट आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आज आपल्याला कुठल्याही प्रकारची व्याधी जडलेली नाही आणि जे काही आपल्याला त्रास होता, जो काही आपल्याला शारीरिक त्रास होता, त्यातनं पूर्णपणे आपण बाहेर आला आहात, हे केवळ सद्भक्तीमुळे झालेले आहेत. तर या अनुषंगाने आपण आपल्यासारखे जे काही श्रद्धाळू आज टी व्हीच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
त्यांना काही नाही, आज पृथ्वी तलावर फक्त एकमेव संत आहे ते फक्त जगद्गुरु संत रामपालजी महाराज. त्यांच्या आशीर्वादाने आपणासही भक्ती करता यावी, भक्ती करता येईल आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळवता येईल. तर माझी एवढीच विनंती आहे की अनेक जागेवर नामदान केंद्र खुललेले आहे, तरी पण आपण सद्गुरू रामपालजी महाराजांकडून नामोपदेश घेऊन भक्ती करावी आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळवावा, हीच माझी विनंती.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज प्रत्येक समाजाने संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी, तर एखाद्या व्यक्तीला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
बहुतेक चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग आहेत, त्याच्या खाली नंबर येतात, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून कोणत्याही नामदान केंद्राचा तपास लावू शकतात आणि त्यांच्याद्वारे नामोपदेश घेऊ शकतात.
या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
नाही, निःशुल्क नामदान चालू आहे, एकही रुपया खर्च येत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.